नमस्कार, आपण आहोत आज सोहम उदासी सोबत आणि त्यासोबतच त्याचे वडील सुद्धा आपल्या सोबत आहेत. विशेष म्हणजे त्याने 10वा वर्ग CBSEच्या माध्यमानं विजया कॉन्व्हेंटचा स्टुडंट आहे आणि CBSEच्या माध्यमानं त्यानं 92% मिळवलेले आहे. त्यासाठी मी त्याचं संपूर्ण जिनियस परिवारातर्फे त्याचं आणि त्याच्या बाबाचं पण आम्ही सर्व पूर्ण अभिनंदन करतो आणि त्यांना आभार देतो. Thank you so much तुम्ही इथं आले त्याबद्दल. तर थोडी चर्चा आपण सोहम संदर्भात करूया की सोहम 10 CBSEला CBSE मधून 92% त्यानं मिळवले. यामध्ये वर्षभर जिनियसच्या माध्यमातून त्यानं Self Study तर केली, पण त्याचा नेमका त्याला काय फायदा झाला आणि त्याने नेमका अभ्यास कशा पद्धतीने केला ते सोहमच्या माध्यमातून जाणून घेऊया. सोहम, मला एक सांग की बघ, मुलं वर्षभर शाळेत जातात आणि क्लासलाही जातात, परंतु बऱ्याचदा असं होतं की घरी अभ्यास मुलं प्रॉपरली करत नाही. पण घरचा अभ्यास हा एकंदर आपल्या पर्सेंटेजमध्ये किती महत्वाचा असतो?
जे आपले पर्सेंटेज येतात ते पूर्ण आपल्या सेल्फ स्टडीवरच डिपेंडेंट असतात आणि जे आपले जे काउन्सिलर्स असतात, टीचर्स असतात, त्यांच्या सहायतेने आपण आपले पर्सेंटेज अजून अजून इम्प्रूव्ह करू शकतो.
बिलकुल, हा करू शकतो. बघ, तुला वर्षभर जिनियसच्या माध्यमातून तू गेला तर जिनियसचा तुला काय फायदा झाला?
जिनियसची जी माझी रायटिंग प्रॅक्टिस आहे ती खूप चांगली झाली होती.
व्हेरी गुड,
तर जेव्हा मी बोर्ड्सचे पेपर द्यायला गेलो होतो तर मला काही दिक्कत नाही गेलेली यासाठी पेपर.
बिलकुल, ओके,
समजून घ्या, जसं मी कोणता टॉपिक वाचायचो तर त्याची मी रायटिंग प्रॅक्टिस करून पाहतो जिनियसच्या पेपरची.
करेक्ट, बिलकुल
तर आणि जे काउन्सिलर्स असतात ते माझी सहायता पण करायचे त्याच्यात.
बिलकुल, म्हणजे गायडन्स करायचे. बघ, तू आपण वर्षभर ओपन बुक टेस्ट काही पेपर सोडवले, त्याच्या माध्यमातून टेक्स्टबुक रिडिंग, रायटिंग प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने तुझी झाली आहे, बरोबर? आता मला एवढं सांग की जेव्हा ऍक्च्युली काउन्सिलर आपल्या घरी यायचे आणि जेव्हा काउन्सिलिंग करायचे त्याचा काय फायदा तुला झाला?
समजून घ्या, कोणते मी पेपर सॉल्व करतो तर ते जे काउन्सिलर असतात ते माझी जे एक एक चुकी चुकी असते ती चांगल्याने पॉईंट आउट करतात आणि सांगतात तू इकडे चांगला करू शकतो पण तू केलं नाही, चांगला अभ्यास कर थोडा, आणि गायडन्स राहते खूप चांगली.
बिलकुल बिलकुल. कधी कधी असं झालं का की आपण थोडं कुठे कुठे डिमोटिवेट झालो किंवा आपला थोडंसं आत्मविश्वास कमी झाला, अशा वेळेस तुला काही फायदा झाला का काउन्सिलिंगमध्ये?
हां, खूप चांगला फायदा झाला होता मला. माझ्या बोर्ड्सच्या पहिले मी खूप डिमोटिवेट झालो होतो की माझं कसं होणार, काय होणार. तर मी जिनियसच्या काउन्सिलरला फोन लावला आणि ते घरी आले, माझ्यासोबत बसले ते 1-2 तास आणि चांगल्याने खूप समजून सांगितलं.
ओके ओके,
तर ते जे आहे मोटिवेशन ते माझं आलं.
खूप कामात आलं. ओके, चला, व्हेरी गुड.
हां.
अधिक बघ, सेंटरच्या एक्झाम दिल्या आहेत तू सोहम, आणि सेंटरच्या एक्झाम वरून तिथं जेव्हा तू यायचा तुला काय वेगळं पण जाणवलं त्या एक्झाम मध्ये?
ते एक्झाममध्ये जे बोर्ड्सचं पूर्ण ॲटमॉस्फिअर होतं तिकडे, तर जेव्हा मी बोर्ड्सचे पेपर द्यायला गेलो तर ते जे मी जिनियसचे पेपर घेतले होते सेंटरवरती, तर मला काहीच भीती नव्हती बोर्ड्समध्ये.
ओके ओके
मी एकदम बिनधास्त गेलो आणि सॉल्व करून आलो.
ओके, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण सेंटरचे बोर्ड एक्झाम पद्धतीने पेपर घेतले, प्री लाईव्ह एक्झाम घेतली, त्यामध्ये बोर्डाविषयीची जी मनात भीती होती, ओके, जो कॉन्फिडन्स तो आपला ऑटोमॅटिक वाढला, कारण की तशाच पद्धतीचे पूर्ण आपले बोर्ड पद्धतीचे पेपर राहतात. जर अधिक एक सांगतो तुम्हाला, ही जी काउन्सिलिंग आता त्याला वर्षभर सोहमला झाली, त्याच्या माध्यमातून त्याचं जे कॉन्फिडन्स इन्क्रीज केला गेला किंवा आत्मविश्वास वाढवला गेला, ते पर्सनल 1-to-1 attachment होतं, याचा फायदा दहावीतच नाही तर त्याला 11th 12th मध्ये ऑटोमॅटिक मिळत राहणार, ते तुम्हाला जाणवणार नंतर जाणवेल तुम्हाला ऑटोमॅटिक.
तर जनरली मला हेच सांगायचं आहे की जिनियस असा एक प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्या माध्यमातून थेट घरपोच येऊन अभ्यासाचे गायडन्स आणि काउन्सिलिंग केली जाते. त्या संदर्भातला तुम्हाला छान फायदा मिळालेलाच आहे. आणि सोहम, तुझ्या एकंदर जिनियसमध्ये तू सहभागी झाला, त्याबद्दल तू तुझं छान एफर्ट्स दिलेले आहेत. तर आणि असाच अभ्यास तू पुढे भविष्यामध्ये करत राहावा असा मी तुला शुभेच्छा देतो. पुढील भविष्याकरता, तुझ्या यशाकरता आम्ही संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुला सुयश चिंतितो आणि शेवटी एवढंच म्हणू इच्छितो की बेस्ट ऑफ एफर्ट्स, कारण की लक नसतं, असतात एफर्ट्स, ते तुला आमच्याकडनं. Thank you so much sir, तुम्ही आलेत आणि तुम्ही खूप छान संवाद आमच्यासोबत साधला. आणि सोहम, तुला सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद आणि thank you.